बघ मला केवढूस कपडं होतं बघ.
इकडं पण आहेत, कोणाचे आहेत ते?
ते हे काकांचे सगळे.
हा, लाव तिचं लाव, लग्न लावा.
हे काकांचे सगळे.
घेतली होती शिस्ती ठेवा, नाही तर मी दुकानात नेऊन ठेवी ना इस्त्री. आता रिपेअर करून आणले.
मी आपण ना खाणार मला.
आपणच.
सकाळी घेतलेलं कोणी ठेवता नाही येत.
हॅलो,
कुणी आपटला इथे ठेवलं पडणारच.
तुझी गाडी आहे एखादी?
हा.
हाय भाई, नमस्कार.
महालक्ष्मी बघितली असेल ना? हे काय हे आहे?
नवीन नवीन आत्यानी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, डबल टॅप करून स्क्रीनला लाईक पण करा. काय झालं? काय नाही झालं. सगळ्यांनी माझा ओरडायचा आवाज ऐकून विचारतात की काय काय झालं. जय श्रीराम,
हम्म.
जय श्रीराम. राजस्थान, ओके.
हम्म.
भालेराम देवांशी.
ना.
आणि आमच्या इथे पण वरती देवांशी आहेत.
गावलाई गावलाई हबाय.
नमस्कार सगळ्यांना. आहेत बाबू त्याच्यात आपल्याकडे कपाटात होते त्याचे लॉक.
कुठं ह्या काकांच्या ह्याला पण नाही.
रिपेअर काय केलं? रिपेअर इस्त्री केली, इस्त्री.
हे कुठं आहे ते लॉक बघू दे.
वैष्णव देस त्याला लॉक.
ड्रॉवर मध्ये आहेत बघ कपाटात.
आणि हा दरवाजा घासतो कसा?
टाईट बसला असेल.
खाली घासतोय.
खाली खेचला असं, वरती कर, वरती बसला असेल चुकीचा. मी तुमच्यात बसल्यावर माझ्या लाईव्ह वर कॉन्ट्रॅक्शन होणार नाही. देवा मी जाते. ए कपडे ठेवून द्या रे. जय सद्गुरू. पायजाम दुखा लागले. हॅलो प्रशांत.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. नवीन नवीन आहात त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, डबल टॅप करून स्क्रीनला लाईक पण करा. मंडळी कसे आहेत? आहेत सगळे घरातच. एकनाथ दादा, मी रत्नागिरी चिपळूणवरून बोलते. तुम्ही कुठून बोलताय दादा? बेडरूम दरवाजा ओढून घ्या रे, लय आवाज करताय. नवी मुंबई, ओके. कट्टी कट्टी करू का बट्टी बट्टी? तुला वाटेल ते कर. सगळ्यांची चहा पाणी वगैरे झाली का? हाय दादा, नमस्कार. Thank you दादा. संतोष दादा, चहा कॉफी वगैरे झाली का तुमची? आम्ही नाणीजला येतो. ओके. बोला की ओ भाभी. जयदीप पाटील.
आम्ही कांदा घेऊन येतो.
कांदा कुठे भेटतात?
कांदे दुकानात भेटतात, खाली पण भेटतात इथे.
भेटतात ते.
मग दुसरं भैरवनाथमध्ये भेटतात, दुसरे भाजी भेटतात, भेटतात.
भाजीवाले की नाही भेटत? भेटतात ना?
जयदीप दादा, मराठी आहात ना? मराठी बोला की वहिनी, असं काहीतरी बोला. Thank you भाऊ सूरज, thank you, like done. आला का गावाला? नवीन नवीन जॉईन आहेत त्यांनी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, डबल टॅप करून स्क्रीनला लाईक पण करा. आता कसं जरा मराठी फिलिंग आले. जयदीप दादा, ते एक भाभी कोण बोलताय? जे भैया बिया लोक असतात ना, ते भाभी बोलतात. आपल्याला ते सूट होत नाही, छान वाटत नाही. लगेच रिटर्न. हम्म. हा, थोडा आहे कमी. जयदीप दादा, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. डॉक्टरकडे जाऊन आली का? नाही गेली अजून. गाव कोणतं? गाव रत्नागिरी, चिपळूण. हो, आम्ही कोकणचे. Thank you दादा. एकनाथ दादा, thank you. कोण आता? राज, राज दादा नमस्कार. ओके. अभिषेक दादा, तुम्हाला पण नमस्कार. थंडी आहे का? थंडी नाही आहे इकडे एवढी. गावात आहे थोडी, सिटीमध्ये कमी आहे. काय बोलतो मग, आज सुट्टी आहे ना?
राहायचं होतं ना आज, उद्या जायचं, आज संध्याकाळी जायचं. हाय ना, आज मटनचा बेत हाय शेतात. ओके. जयदीप दादा, तुम्ही कुठून बोलता? नवी मुंबईवरून बोलतायत ते. नाही, रात्री गर्दी असते ना. Okay okay. अभिषेक दादा साठे, ओके. आता घरी जाऊन आराम करेन. ओके ओके, ठीक आहे. अभिषेक दादा, तुम्ही पण चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक पण करा. कोकणात काय काय असते शेतात? कोकणात आमच्याकडे भात शेती असते, नाचणी, बस एवढंच असते, बाकी काय नाही शेती. बाकी भाजीपाळा. आम्हाला बोलवा मासे खायला. हो, आता काय माशांचं सीझन नाही, पावसाला गेला. पावसाळ्यात माशाचं सीझन असतं, मासे तेव्हा असतात. पावसाळ्यात या मासे खायला. काजू, हो काजू असतात की, काजू, फणस, आंबे सीझन वाईज असतात ते सगळं. मे, एप्रिल मे स्टार्टिंग होतं काजू, मार्च, एप्रिल, मे. त्याच्यानंतर मे मध्ये आंब्यांचं सीझन चालू होतं. ओके, सांगेन सांगेन. तुम्ही या कोल्हापूरला. हो. हॅलो महादेव दादा, नमस्कार. काजूचे भाव 600-650 रुपये किलो असतं. मटन भाकरी खायला. हो, या या. मटन नाही, आज चिकन भाकरी.
हो. अच्छा, तुमच्याकडे बाजरीची भाकरी आणि मटण खायला. बाजरीची की ज्वारीची असते ना? ओके, शेंगदाणा चटणी व भाकरी. अच्छा. दोन्ही पण. ओके. नमस्कार किसन दादा. किसन दादा, तुम्ही पण नवीन आहात चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईब करा, डबल टॅप करून स्क्रीनला लाईक पण करा. नाही ना राहुल दादा, तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळे कालपासून दुकानात नाही गेली आहे. काल गेली होती थोडा वेळ, आज नाहीच गेली. तांबडा पांढरा रस्सा पण. ओके. महादेव दादा, ताई गाव कोणचे आहे? गाव रत्नागिरी, चिपळूण. Thank you Rahul दादा. पोपट आहे काय तुमचा? पोपट नाही आहे, लवबर्ड्स आहेत, लवबर्ड्स. एकनाथ दादा, कसलं दुकान आहे? दुकान टेलरचं आहे, टेलरचं बुटीक. यांचा आवाज आहे बघा. इच्छा आता दोन. चालला. काय झालं? कमेंट दिसत नाहीत कोणाच्याच मला. एक मिनिट, बॅक जाऊन परत येते. Comments, comments, your life. Comment stop झाल्या.
कमेंट्स अडकल्यात बहुतेक. ए वैष्णव, तुझा दुसरा मोबाईल दे ना. पप्पा एवढे दुसरा ज्याच्यावर लाईव्ह बघता येतं ना युट्यूब वर, माझ्या ह्याच्या कमेंट्स अडकल्यात रे. त्याच्यात युट्यूब ना.